तुतारी कोण? लक्षात ठेवा. तुतारी कोण? लक्षात ठेवा. नंदिनी ताई तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. नंदिनी ताई तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
Chandgad Vidhansabha मतदारसंघामध्ये गेल्या चार दिवसापासून आपण पाहतोय विविध पक्षाचे नेते हे गावोगावी दौरे करत आहेत आणि त्यानंतर आता आपण पाहू शकतोय माझ्या मागे इकडे महाविकास आघाडीच्या नेत्या nandatai babhulkar यांच्या प्रचारार्थ इथे कार्यकर्ते आहेत, हे प्रचाराच्या निमित्ताने फिरत आहेत. माझ्या इकडे मागे पाहू शकताय महिला आणि पुरुष आहेत की जे नंदाताईंचा प्रचाराच्या निमित्ताने इकडे फिरत आहेत. तर ताई, नंदाताईंचा प्रचार चालू आहे, गेल्या चार दिवसापासून त्या दौऱ्यावर देखील gadhinglaj तालुक्याच्या होत्या. कसा महिलांचा किंवा येथील जनतेचा प्रतिसाद मिळतोय आणि काय वाटतंय कशा पद्धतीने नंदाताईंना सहकार्य करतील आमदार करण्यासाठी?
महिलांचा नुसतं महिलांचाच नाही तर सगळ्यांचाच रिस्पॉन्स खूप चांगला आहे, कारण की आमचे मोठे सासरे babasaheb kupekar यांनी इतकं छान काम आधीच करून ठेवलेलं आहे. त्यामुळं आम्ही प्रत्येकाच्या घरी गेलो की ते म्हणतात आम्हा आम्ही तुमच्याच बाजूने आहे, असं त्यांचं म्हणणं आहे. आता तसं पाहिलं गेलं गेलं तर महिला उमेदवार ह्या एकट्याच आहेत आणि उच्च शिक्षित आहे, स्वतः डॉक्टर आहे, त्याच्यामुळं महिलांचे काही समस्या असतील त्या जर सोडवायच्या असतील आणि आपल्याला जर पुढे जाऊन काही प्रगती करायची असेल तर आपल्याला त्यांनाच निवडून देण्याची खूप गरज आहे.
आपली kolhapurची जी भूमी आहे ती शूरवीरांनी शूरवीरांची भूमी म्हणून संपूर्ण देशामध्ये ओळखली जाते. त्याच kolhapur जिल्ह्यामध्ये महाराणी ताराबाई ज्या काही आहेत आपल्या होऊन गेल्या छत्रपती महाराणी ताराबाई, त्यांच्या भूमीमध्ये त्यांनी बलाढ्य अशा औरंगजेबाला सळो की प पळो करून सोडलेलं आणि त्याच प पवित्र आणि पावन भूमीमध्ये kolhapurच्या दोनशे एकाहत्तर मतदारसंघ जो आहे त्या दोनशे एकाहत्तर चंदगडच्या मतदारसंघातून आमच्या डॉक्टर नंदा nandatai म्हणजे नंदिनी बाभुळकर कुपेकर यांना महाविकास आघाडीची उमेदवारी मिळालेली आहे. त्या डॉक्टर आहेत, सुशिक्षित आहेत, त्यांचा जम ज जो जनसंपर्क आहे तो खूप दांडगा आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे त्यांचा महिलांशी खूप मोठा संपर्क आहे आणि अशी एक रणरागिणी आम्हाला आमदार म्हणून मिळणार म्हणून आमच्या संपूर्ण chandgad मतदारसंघ जो आहे त्या सगळ्या मतदारसंघातल्या महिलांमध्ये खूप असा मोठा उत्साह उत्साहाचं वातावरण आहे. आणि त्या रणरागिणीच्या आपल्या ज्या छत्रपती ताराराणी होत्या त्या रणरागिणीच्या पावित्र पवित्र भूमीमध्ये नंदाक्कांसारखी, आम्ही त्यांना नंदाक्काच म्हणतो, नंदाक्कांसारखी एक रणरागिणी उभा राहिलेली आहे आणि आम्ही त्यांना आधीच निवडणुकीच्या निकाला आधीच आम्ही त्यांना आमदार म्हणून स्वीकारलेलं आहे. त्या रणरागिणीच्या पाठीमागं chandgad मतदारसंघातल्या पूर्ण ह्या सगळ्या आमच्या रणरागिणी उभ्या आहेत. मग तुमच्या हसूर चंपोच्या मनीषा तेली असतील, बागी मॅडम असतील, चंदगडमधल्या मत chandgad मतदारसंघातल्या ज्या काही रणरागिणी महिला असतील त्या सगळ्या आम्ही उभ्या आहोत. आमच्या ताई असतील, कुपेकर ताई असतील, डॉक्टर कुपेकर असतील, आमच्या आई साहेब असतील, जयाक्का असतील, आम्ही सर्व का सर्व कानडेवाडीतील महिला इथं आम्ही आज एक या ठिकाणी उपस्थित आहोत. जरळीतील महिला म्हणजे महिलांचा संपूर्ण प्रतिसाद आहे की आम्हाला महिला आमदार हवाय. आमच्या ज्या काही प्रश्न असतील, आमचे बचत गटाचे प्रश्न असतील, आमचे आरोग्याचे प्रश्न असतील, इतर आमचे सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आमच्या हाताला रोजगार हवाय. त्या रोजगाराचे जर प्रश्न महिलांचे सोडवायचे असतील आणि युवकांचे सोडवायचे असतील तर आम्हाला नंदाक्कांशिवाय दुसरा कुठलाही पर्याय नाही आहे असा आम्ही महिलांनी एक निर्धार केलेला आहे आणि म्हणूनच आम्ही गेली महिनाभर त्यांच्या प्रचारामध्ये महिला पुढाकार घेऊन आम्ही पूर्ण गावागावांमध्ये प्रचार फेऱ्या किंवा कोपरा सभा वगैरे घेत आहोत आणि आम्हाला महिलांबरोबरच पुरुषांचा आणि युवकांचा सुद्धा प्रतिसाद खूप मोठा आहे.
कसं पद्धतीने गावकरी किंवा मतदार किंवा इथल्या ज्या महिला आहेत ताईंच्या पाठीशी उभे राहतील?
बाबासाहेब कुपेकरांचं कार्य तर माहितीच आहे आपल्याला गावाला. त्यानंतर न nandatai babhulkaरांचंही कार्य आता लोकांना माहीत झालेलं आहे. आमच्या बचत गटाच्या महिला स्वतः त्यांना पाठिंबा द्यायला तयार आहेतच. त्या स्वतः घरी म्हणजे बोलवून सगळे आम्हाला महिला बचत गटाच्या सदस्यांना, अध्यक्षांना सगळे सांगत आहेत, आम्ही पाठीशी आहोत आणि आमच्या गावचा पाठिंबा आहे महिला बचत गटांचा.
तर आपण पाहिलं की गावोगावी गल्लोगल्ली आता प्रचाराचा हा जोर वाढलेला आहे आणि आपण आज पाहिलं की nandataiंच्या प्रचारार्थ या महिला अगदी हिरिरीने सहभाग घेत असून प्रचारानंतर या महिलांनी व्यक्त केलेला आहे. gadhinglajहून live today marathi Nitin More.